सार्थ श्रीमद दासबोध दशक पाचवा, समास सातवा, बद्ध लक्षण. श्रीराम समर्थ. समर्थ म्हणतात, या चराचर सृष्टीमध्ये असंख्य जीव भरलेले आहेत, तरी पण त्या सर्वांचे फक्त चारच वर्ग आहेत असे म्हणतात. ते चार कोणकोणते आहेत त्यांची नावे ऐकावीत. पहिला आहे बद्ध, दुसरा मुमुक्ष, तिसरा साधक आणि चौथा आहे सिद्ध. या चौघांव्यतिरिक्त या जगामध्ये पाचवा असा वर्ग नाही. आता या सर्वांचे स्पष्टीकरण करूयात. बद्ध म्हणजे कोण, मुमुक्षाचे लक्षण काय, साधक आणि सिद्ध कसे ओळखावेत? श्रोत्यांनी सावध होऊन प्रथम बद्ध मानवांचे लक्षण ऐकावे. मुमुक्ष, साधक आणि सिद्धांचे वर्णन पुढे केलेले आहे. समर्थ म्हणतात, आंधळा असून अंधारात चालणाऱ्या माणसाला दाही दिशा ज्याप्रमाणे शून्याकार असतात त्याचप्रमाणे हा असतो, तो म्हणजे बद्ध जाणावा. भक्त, ज्ञानी, तपस्वी, योगी, विरक्त, संन्यासी हे समोर आले तरी बद्धाला ते दिसत नाही, अर्थात त्याची योग्यता त्यांना कळत नाही. चांगले कर्म, वाईट कर्म, धर्म, अधर्म त्याला दिसत नाही, तो जाणत नाही. त्याचप्रमाणे अत्यंत सोपा परमार्थ मार्ग तो पाहत अथवा जाणत नाही. सत्यशास्त्र कोणते, सत्संगती कोणती, चांगला माणूस कोण, पवित्र सन्मार्ग कोणता, त्याचा तो कधीही विचार करत नाही. त्याला सारासार विचार कळत नाही. स्वधर्माचा आचार, परोपकार, दान व पुण्य यापैकी काहीच कळत नाही. त्याच्या पोटात भूतदया नसते. त्याचे शरीर शुद्ध स्वच्छ नसते. लोकांचे अंतःकरण शांत करणारी अशी कोमल वाणीही नसते. भक्ती, ज्ञान, वैराग्य, ध्यान, मोक्ष, साधन या गोष्टी ज्याला कळत नाही तो बद्ध असतो. निश्चयात्मक देव संतांचा विवेक, मायेची लीला ज्याला कळत नाही तो बद्ध असतो. ज्याला परमार्थाची खूण, अध्यात्म निरूपण व आपण खरे कोण हे कळत नाही त्याचे नाव बद्ध. ज्याने जन्माचे मूळ कधी शोधून काढले नाही, साधनांचे फळ ज्याला ठाऊक नाही, जो शुद्ध तत्वाचा विचार करत नाही तो बद्ध. बंधन कसे कोणते असते, मुक्तीचे लक्षण काय व विलक्षण परमात्मा वस्तू तो ओळखत नाही तो बद्ध. ज्याला सांगितलेला शास्त्रार्थ कळत नाही, स्वतःचा खरा स्वार्थ अर्थात आत्महित कशात आहे हे कळत नाही आणि आपण संकल्पाने बांधले गेलो आहोत हेच ज्याला कळत नाही तो बद्ध. आत्मज्ञान नसणे हे बद्धाचे मुख्य लक्षण आहे. तीर्थ, व्रत, दान, पुण्य हे तो काहीच करत नाही. ज्याच्या अंतःकरणात दया, करुणा, नम्रता, सरलता, मैत्रीभाव, शांती, क्षमा हे गुण नसतात तो बद्ध असतो. जिथे ज्ञानच नाही तिथे ज्ञानाची लक्षणे असतील तरी कशी? म्हणून अनेक प्रकारचे दुर्गुण, अज्ञानी सर्व वाईट लक्षणे ज्याच्यात असतात तो बद्ध. अशा माणसाला नाना प्रकारच्या दोषांचे आवरण करताना मोठा आनंद वाटतो व ज्याला चावटपणाची हौस असते त्याला बद्ध असे नाव आहे. ज्याच्या अंगी खूप खूप काम, क्रोध, गर्व, मद, भांडण व खेद असतो. पुष्कळ दर्प, दंभ, इंद्रिये भोग, लोभ, कर्कशपणा व अशुभ वृत्ती असते. गाढवगुंडपणा, मत्सर, हेवा, पाप, खूप वाईट विकार असतात. अभिमान, ताठा, अहंकार, विकल्प, वाईट कर्माचा अत्यंत साठा असतो. खूप कपटीपणा, वादविवाद, कुतर्क, भेदाभेद, क्रूरपणा, निर्दयता असते. निंदा, द्वेष, अधर्म, अभिलाषा असे असंख्य प्रकारचे दोष ज्याच्या अंगी असतात त्याला बद्ध म्हणतात. भ्रष्टपणा, अनाचारपणा, नष्टपणा, अहंकारपणा, समगोलपणा, अनीती, अविचार हे असंख्य दुर्गुण असतात त्याला बद्ध म्हणतात. अत्यंत निष्ठुरपणा, घातकीपणा, हिंसपणा, पातकीपणा, तापटपणा, असंख्य वाईट विद्या अंगी असणारा तो बद्ध असतो. दुराशा, स्वार्थीपणा, भांडण्याची वृत्ती, अनर्थ करणे, धावा धरणे व दुष्टबुद्धी असणे त्यास बद्ध म्हणतात. अनेक कल्पना, कामना, तृष्णा, वासना, ममता व भावना असणे हे म्हणजे बद्ध. विकल्प, विषादी, मूर्खता, संबंधी अर्थात संबंधाशी बाधा अथवा जनांचा हव्यास, प्रापंचिक व उपाधी लावून घेणारा तो बद्ध असतो. वाचाळपणा, पाखंडीपणा, दुर्जनपणा, थोटाडीपणा, लबाडीपणा असा करणारा तो बद्ध असतो. नास्तिकपणा, भ्रम, भ्रांती, अज्ञानाचा अंधार, संशय व आळस ज्याच्या अंगी असतो तो बद्ध. कंजूसपणा, झोटिंगपणा, मत्सरी, मत्सवालपणा आणि शास्त्राविरुद्ध असणं म्हणजे बद्ध. ज्याच्याजवळ परमार्थाचे ज्ञान नसते परंतु प्रपंचाचे ज्ञान भरपूर असते, ज्याला स्वतःच्या चित्ताला समाधान देण्याचे कळत नाही तो बद्ध. ज्याच्या मनात परमार्थाबद्दल अनादर आणि प्रपंचाबद्दल अत्यंत आदर असतो, संसाराचे ओझे घेऊन तो कष्ट करतो त्याला बद्ध म्हणावे. ज्याला सत्संगाची गोडी नसते पण संतनिंदा आवडते, तो देहबुद्धीने घट्ट बांधला गेलेला असतो तो बद्ध समजावा. ज्याच्या हातात सतत द्रव्याची जपमाळा असते अर्थात ऐश्वर्याचे चिंतन.
सदा सर्वकाळ जो स्त्रीचे ध्यान करतो, ज्याच्या जीवनात सत्संगाचा दुष्काळ असतो तो बद्ध. डोळ्यांनी द्रव्याचे व पत्नीचे दर्शन घ्यावे, कानांनी द्रव्य व स्त्रियांच्याच गोष्टी ऐकाव्यात, मनात सुद्धा द्रव्यदाराचे चिंतन करावे अशी ज्याची वृत्ती असते तो बद्ध असतो. काया, वाचा, मन, चित्त, वित्त, जीव, प्राण हे सर्व जो द्रव्यदाराचे चिंतनामध्ये गुंतवतो तो बद्ध. द्रव्य आणि दारा यांच्यापायी जो आपली इंद्रिय निश्चल करतो, त्यांना चंचल होऊ देत नाही, इंद्रियांना स्थिरपणाने द्रव्य व दारेच्या सेवेला लावतो तो बद्ध होय. द्रव्य व दारा हेच त्याचे तीर्थ, हाच त्याचा परमार्थ, हाच त्याचा संपूर्ण स्वार्थ असतो तो बद्ध. काळ व्यर्थ न जाऊ देता जो सदा सर्वकाळ संसाराची काळजी करतो, ज्याच्या गप्पागोष्टी साऱ्या संसाराच्याच असतात तो बद्ध होय. अनेक प्रकारच्या काळज्या, अनेक प्रकारची चित्ताची अस्वच्छता, अनेक दुःखाचे प्रसंग या सर्व प्रसंगी जो परमार्थाचा त्याग करतो तो बद्ध होय. तास मिनिटे राहू द्या, पण एक सेकंदसुद्धा ज्याचे मन चलित न होता सदा सर्वकाळ द्रव्य, दारा व प्रपंचाचे चिंतन करत असते तो बद्ध होय. ज्याचे तीर्थ, यात्रा, दान, पुण्य, भक्ती, कथानिरूपण, मंत्र, जप, पूजा, ध्यान हे सर्व काही द्रव्य आणि दाराच असतात त्याला बद्ध म्हणतात. जागेपणी, स्वप्नामध्ये, रात्री आणि दिवसा ज्याला अशा प्रकारे विषय वासनेचा ध्यास लागलेला असतो, त्यातून त्याला क्षणाची उसंत मिळत नाही तो बद्ध होय. असे हे बद्धाचे लक्षण आहे. मोक्षाची भावना निर्माण होऊ लागली की हे लक्षणे पालटतात आणि त्याची ओळख पुढील समासात आहे, हेच आपण ऐकावे. समास सातवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.